ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. आताच जे काही जखमी आहेत त्यांची भेट मी या ठिकाणी घेतलेली आहे. या ठिकाणी जवळजवळ 10 लोक वॉर्डमध्ये आहेत आणि एक पेशंट अजूनही ICU मध्ये आहे, पण आउट ऑफ डेंजर आहे. जे वॉर्डमध्ये आहेत त्यांची देखील स्थिती आता ठीक आहे. एकूणच ही जी काही घटना आहे ही अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारची आहे आणि या संदर्भात चौकशीचे आदेश तर दिलेच आहेत, पण त्यासोबत मी म्युनिसिपल कमिशनरला हे देखील सांगितलेलं आहे की याची प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती आज संध्याकाळपर्यंत त्यांनी फिक्स करावी आणि त्या संदर्भातली कारवाई करावी आणि त्या संदर्भात बाकी डिटेल त्याची जी इन्क्वायरी आहे तिथे इन्क्वायरी केलीच जाईल. परंतु अशा प्रकारच्या घटना या ठिकाणी आपण स्ट्रक्चरल ऑडिट केल्यानंतर देखील होतात, हे अतिशय धक्कादायक आहे. आणि म्हणून या संदर्भातली जी काही उच्चस्तरीय चौकशी आहे ती तर होईलच, पण आज संध्याकाळपर्यंत प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी याची फिक्स करण्याच्या संदर्भात मी या ठिकाणी जे आयुक्त आहेत त्यांना सांगितलं आहे. मैंने यहाँ सेंट जॉर्जेस हॉस्पिटल में अभी जो पेशेंट्स है उनसे मैं मिला. करीब 10 पेशेंट्स यहाँ पर वार्ड में है, एक पेशेंट ICU में है, लेकिन वो भी आउट ऑफ डेंजर है. और ये जो सारी घटना है ये बहुत ही गंभीर इस प्रकार की घटना है. स्ट्रक्चरल ऑडिट करने के बावजूद अगर इस प्रकार से ब्रिज कोलैप्स होता है तो ये सारी चीज़ों पर एक सवालिया निशान खड़ा होता है और इसलिए इसकी एक उच्च स्तरीय जांच तो होगी, लेकिन साथ ही मैंने म्युनिसिपल कमिश्नर को ये भी कहा है कि इसकी प्राथमिक जांच करके शाम तक इसकी प्राइमरी रिस्पॉन्सिबिलिटी जो है वो उसको फिक्स करे, क्योंकि इस प्रकार की घटनाओं में किसी को बख्शने का कोई कारण नहीं है. और निश्चित रूप से अगर ऑडिट हुआ है और उसके बावजूद ये पुलिया गिर रहा है तो इस ऑडिट के ऊपर भी एक सवालिया निशान खड़ा होता है और इसलिए उसके ऊपर भी निश्चित रूप से जांच की जाएगी.
देवेंद्र जी, लगातार लगातार जिस तरीके से ऑडिट होती है, ऑडिट के बाद इस तरीके की चीजें सामने आती है. प्राइस कंसल्टेंट के जरिए जो ऑडिट किया जाता है, कंसल्टेंट जो ऑडिट
देखिए, अभी ये ऑडिट की प्रक्रिया ठीक की थी कि नहीं थी ये भी देखा जाएगा और जो ऑडिट करते हैं वो अगर उसको फिट करार देते हैं तो मुझे लगता है कि उनकी बड़ी रिस्पॉन्सिबिलिटी है फिर इसमें. अगर उन्होंने इस प्रकार का उसको फिट कहा है और माइनर रिपेयर्स वगैरह कुछ कहा है तो ये तो बहुत ही गलत बात है और इसके ऊपर निश्चित रूप से और ये ऑडिट के ऊपर भी एक सवालिया निशान इससे लगा हुआ है, इसलिए अभी भी जो ऑडिट हुए हैं उनकी भी रिविजिट करना ये भी आवश्यक है, वो भी किया जाएगा.
अमूमन होता ये कि रेलवे रेलवे
नहीं, देखिए, अभी इसमें निश्चित रूप से पुलिस को भी मैंने आदेश दिया है कि इसमें किसी को बख्शने का कोई कारण नहीं है। पुलिस ने एक एफआईआर भी यहाँ पर दर्ज की है, लेकिन अभी रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स होने के बाद जो प्रॉपर लोग होंगे उनके ऊपर एफआईआर की जाएगी।
नक्कीच वृषाली, आपण पाहतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी रुग्णालयात जाऊन भेट घेतलेली आहे. दरम्यान प्राथमिक जबाबदारी स्वीकारून संध्याकाळपर्यंत आयुक्तांना त्यांनी खरं तर चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
जखमींची भेट घेतली, 10 जण वॉर्डमध्ये आहेत, 1 जण आयसीयू मध्ये आहेत, पण तो देखील आता व्यवस्थित आहे, स्टेबल आहे असं मुख्यमंत्र्यांकडून सांगितलं गेलं. पण मुख्यमंत्र्यांनी एक नमूद केलंय की ऑडिट नंतर पण अशा घटना घडतायत म्हणजे ही खरंच चिंतेची बाब आहे आणि ज्यांनी पूल धोकादायक नाही आहे हे सांगितलंय त्यांनी अत्यंत बेजबाबदारपणाचं असं वक्तव्य केलं आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणारच. पोलिसांना देखील मी मुभा दिली आहे की जे जे या प्रकरणात दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करा असं देखील मुख्यमंत्री म्हणाले.
आणि वृषाली, स्वतः आता मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की ऑडिट नंतर देखील अशा घटना घडतायत. अगदी बेसिक खरं तर डागडुजीच्या त्या ठिकाणी म्हटलं होतं, पण त्यानंतर देखील अशी मोठी घटना घडते हे अर्थातच खूप धक्कादायक आहे. आणि त्यानंतर आता उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत आणि जे कोणी प्राथमिक जबाबदारी संध्याकाळपर्यंत खरं तर आपल्या समोर येईलच की ही जबाबदारी कोण स्वीकारते आणि त्यानंतर त्यांच्यावर कठोर कारवाईचे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
ज्योती, 1980च्या आसपासचा हा पूल आहे, त्यानंतर पण एवढ्या वर्षांनंतर फक्त हा अहवाल दिला गेला की हा यात फक्त प्राथमिक डागडुजी करायची आणि त्यानंतर अशा प्रकारची घटना घडते, त्यामुळे एक प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित होतच आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.